मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चालली आहे. डे आहे आज 31, ज्याच्यामध्ये आपण काय शिकतोय की अगदी 2 लेटर वर्ड्सपासून मोठमोठे शब्द. चला तर आजचे शब्द बघा मित्रांनो. जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस, एक मिनिट मित्रांनो, जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस, सी आणि आर एकत्र आला, सोबत आला, एस, सी आणि आर सोबत आला, तेव्हा याचा उच्चार होतो स्क्र, स्क्र. ठीक आहे. मग बघा, स्क्र अधिक ॲ प, स्क्रॅप. स्क्र अधिक ॲप, स्क्रॅप. स्क्र इम, स्क्रीम. स्क्र ई आणि च, स्क्रीच. स्क्र ई आणि च, स्क्रीच. पुढे स्क्र ॲम, स्क्रॅम. स्क्र ॲम, स्क्रॅम. स्क्र you, screw, screw. स्क्र अब, स्क्रब. हां, पुन्हा बघू. स्क्र ॲप, स्क्रॅप. स्क्र इम, स्क्रीम. स्क्र इच, स्क्रीच. स्क्र ॲम, स्क्रॅम. स्क्र you, screw. स्क्र अब, स्क्रब. ओके. हे शब्द बघा. स्क्र इप्ट, स्क्रिप्ट. स्क्र इप्ट, स्क्रिप्ट. ठीक आहे. स्क्र ई आणि बल, स्क्रिबल, स्क्रिबल. स्क्र ॲ आणि च, स्क्रॅच. याच्यामध्ये टी जो आहे हा काय आहे? सायलेंट आहे, याचा उच्चार होत नाही. स्क्र ओल, स्क्रोल. स्क्र ओल, स्क्रोल. स्क्रिप्ट, स्क्रिबल, स्क्रॅच आणि स्क्रोल. मित्रांनो, आजसाठी एवढंच. Thank you very much.